विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. dnyanvandana educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की भूमी अभिलेख विभागाकडून एक परिपत्रक आलं आहे. अत्यंत महत्त्वाचे आणि काल मर्यादा असणारं हे पत्र आहेत. अठरा अकरा दोन हजार बावीसला हे पत्र आलं आहे. सरळ सेवा भरती दोन हजार एकवीस. मला एका विद्यार्थ्याने कॉल करून हा डाऊट विचारला, मलाही माहीत नव्हतं, परंतु असे खूप सारे विद्यार्थी असतील की त्यांना काय करायचं हे माहीत नसेल, तर त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि त्यांनी या ठिकाणी हेल्पलाईन नंबर देखील दिलेला आहे. तर बघूयात त्यांचं म्हणणं काय आहे. विभागाकडून Mahabhumi dot government dot in या संकेतस्थळावर दिनांक सोळा अकरा दोन हजार बावीस रोजी पदभरती परीक्षेकामी पात्र व अपात्र उमेदवारांची खालीलप्रमाणे यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. यादी क्रमांक एक, छाननी अर्ज प्रक्रिया पूर्ण न केल्याने अपात्र ठरवलेले उमेदवार एकूण सव्वीस हजार आठशे ऐंशी आहेत. यादी क्रमांक दोन, शुल्क परतावा मागणी केलेले उमेदवार एकूण चौदाशे दहा. त्यानंतर एकापेक्षा अधिक अर्ज निवडल्याने अपात्र ठरवलेले उमेदवार एकूण एक हजार चारशे पासष्ट. त्यानंतर यादी क्रमांक चार, विहित अर्हता धारण करीत नसल्यामुळे अपात्र ठरवलेले उमेदवार एकूण तेराशे तेरा. त्यानंतर पात्र उमेदवार आहेत पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. तर लक्षात घ्या, तुम्ही Mahabhumi dot government dot in तुमच्या ब्राउझरमध्ये ओपन करा, त्यावर तुम्हाला या सर्व डिटेल्स पी डी एफ तुम्हाला भेटून जातील. तथापि ज्या उमेदवारांना एक वेळ संधी देऊन देखील छाननी अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेली नाही अशा उमेदवारांना दुसरी व अंतिम संधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, जेही उमेदवार पात्र अपात्रमध्ये असणार आहेत, आता त्यांनी काय करायचं आहे की तीच माहिती ते देत आहे. या कामी सदर उमेदवार यांनी त्यांचे नाव, रजिस्टर नंबर, कोणत्या विभागाकरिता अर्ज सादर केला आहे त्या विभागाचे नाव, नोंदविलेला mobile number, email I D, जन्मतारीख या माहितीसह खालील नमूद बाबी विभागाकडे दिनांक वीस अकरा बावीस रोजी सकाळी बारा वाजेपर्यंत विद्यार्थी मित्रांनो ईमेलद्वारे सादर करायचं आहे. तर आता लक्षात घ्या, छाननी अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. तर आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक परत एकदा संधी दिली आहे. काय करा, तुम्ही जेव्हा मेल तयार करणार आहात, मी तुम्हाला खाली सांगतो, लक्षात घ्या, पदभरतीकरता आणि या ईमेलसोबत तुम्हाला अटॅचमेंट जोडायचे आहेत. पदभरती कामी जाहिरातीतील नमूद अर्हता धारण करीत असल्याबाबतचे प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं पदविका, पदवीचं प्रमाणपत्र, प्रमाणपत्र प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट हे तुम्हाला अटॅच करायचं आहे. त्याला नाव टाका, सर्टिफिकेट कोणतं सर्टिफिकेट आहे त्याला नाव टाका. त्यानंतर अलीकडील कालावधीतील छायाचित्र जे पन्नास के बी ते शंभर के बीमध्ये पाहिजे त्याला फोटो असे नाव टाका. त्यानंतर स्वाक्षरी सिग्नेचर असे नाव टाका, त्याची साईज पाहिजे वीस के बी ते पन्नास के बी. या तीन फाईल तुम्हाला आता मेलला जोडायचे आहेत. हा मेल लिहून घ्या, लँड्स रेकॉर्ड्स रिक्रुटमेंट दोन हजार एकवीस ॲट जीमेल डॉट कॉम. त्यानंतर बघा आता मेल कसा करायचा हे बघा. ज्या उमेदवारांनी सदर माहिती यापूर्वी सादर केली असेल, बरोबर, ज्या उमेदवारांनी ही माहिती यापूर्वी सादर केली असेल त्यांनी देखील हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झाल्यापासून दिनांक वीस अकरा दोन हजार बावीस सकाळी बारा वाजेपर्यंत वरील माहिती सादर करावयाची आहे. सदर ईमेलच्या विषयामध्ये काय टाकायचं आहे तुम्ही, म्हणजे विषय जेव्हा तुम्ही मेल कराल ना, टूमध्ये तुम्ही सपोज जीमेलवरून मेल करत आहात तर तुम्ही टू येतं बरोबर, टूमध्ये तुम्ही काय टाका, लँड्स रिक्रुटमेंट दोन हजार एकवीस ॲट जीमेल डॉट कॉम वरती बघून घ्या. त्याच्या खाली सब्जेक्ट असतो, सब्जेक्ट म्हणजे विषय, मराठीत टाईप करा. मराठीत काय टाईप करा, सरळ सेवा भरती दोन हजार एकवीस. काय टाईप करा, सरळ सेवा भरती दोन हजार एकवीस डॅश सॉरी दोन हजार एकवीस विभाग डॅश करा. तुम्ही कोणत्या विभागात अप्लाय केलं आहे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर या कोकण, कोणत्या विभागात अप्लाय केला आहे तो नाव टाकून द्या. त्याच्या खालोखाल विद्यार्थी मित्रांनो आता जो तुम्हाला जिथे लिहायची जागा असते त्या ठिकाणी तुम्ही काय लिहायचं आहे, सर्वप्रथम सुरुवातीला लिहून घ्या तुमचं नाव, बरोबर, नाव लिहा, त्यानंतर एंटर करा, खालच्या ओळीत रजिस्टर नंबर लिहा, त्याच्या खालच्या ओळीत विभाग डॅश विभाग टाका, त्याच्या खालच्या ओळीत तुम्ही mobile number dash mobile number टाका, त्याच्या खाली ईमेल I D dash तुमची ईमेल I D टाका, जन्मतारीख डॅश जन्मतारीख टाका. या सगळ्या गोष्टी त्या मेलमध्ये लिहा. त्यानंतर अटॅचमेंट, सगळ्यात खाली काय असतं की अटॅचमेंट असते, त्या अटॅचमेंटवर क्लिक करून तुम्ही या ज्या तीन फाईली आहेत सर्वप्रथम आपल्या एक फोल्डर तयार करा, या तीन फाईल त्यामध्ये टाकून घ्या. लक्षात घ्या, प्रमाणपत्र ही पी डी एफ स्वरूपात पाहिजे, अलीकडील काढलेलं छायाचित्र हे जे पी जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे, स्वाक्षरी देखील जे पी जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे. या तीन अटॅचमेंट तुम्ही जोडून घ्या आणि त्यानंतर जो मेल आहे तो तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पाठवून द्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो विद्यार्थी मित्रांनो अगदी महत्त्वाचा आहे, त्यामुळे काळजीपूर्वक या गोष्टी विद्यार्थ्यांनो करून घ्या. काही अडचण असेल तर खाली कमेंट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो कॉल करू नका, काही अडचण असेल तर विद्यार्थी मित्रांनो खाली तुम्ही काय करा, कमेंट करा. तसंच लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थी भूमी अभिलेखची चांगल्या पद्धतीने तयारी करत आहात किंवा ज्यांचा अभ्यास झाला नाही ते विद्यार्थी मित्र आपणाकडून भूमी अभिलेखची टेस्ट सिरीज बाय करू शकतात. बाय करण्यासाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करा. लक्षात घ्या, हे सर्व कंटेंट जे आहेत एकूण तीस सराव प्रश्नपत्रिका तसेच मागील सहा महिन्यांच्या चालू घडामोडी हे सर्व कंटेंट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नव्याण्णव रुपयात उपलब्ध करून दिले जाईल. लक्षात घ्या, परीक्षेची एक रूपरेखा तुमच्यासमोर क्लिअर होईल. जे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते तुमच्याकडे असतील, तसेच चालू घडामोडी जे प्रश्न विचारणार आहात तेही तुमच्याकडे असणार आहेत. तसेच प्रशासकीय विभागाची पी डी एफ देखील तुम्हाला शेअर केली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिकची माहिती किंवा टेस्ट सिरीज जर बाय करायची असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करा. टेस्टबाबत अधिकची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. तुम्हाला जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील विद्यार्थी मित्रांनो लगेचच सबस्क्राईब करून घ्या.